नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत दोन दिवसांपूर्वी दोन गटांमध्ये तुफान हाणामारीची घटना घडली होती यामध्ये अनेक जण जखमी झाले असून या मारहाणी प्रकरणात आज येथील परिसरातील महिलांनी अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांची भेट घेऊन परिसरात दहशत पसरविणाऱ्या व्यक्तींविरोधात कठोर का कारवाई करावी तसेच एकतर्फी खोटे गुन्हे दाखल झाले आहेत त्याबाबत योग्य तपास करून न्याय देण्याची मागणी केली यावेळी अप्पर पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत गुंड प्रवृत्तीचे कुटुंबीय असून ते अनेक वर्षांपासून अवैध धंदे करून परिसरातील नागरिकांवर दहशत पसरवित आहेत या कुटुंबियांचे नगर शहरांमध्ये सावकारीचे व्यवसाय असून यामध्ये ते अनेकांना त्रास देण्याचं काम करत आहेत बावीस जुलै रोजी पवन पवार यांच्या कुलस्वामिनी देवीची जत्रा होती त्यांचे कुटुंबीय नातेवाईक व मित्रमंडळी यांनी देवीचे उत्सव साजरा केला होता त्याचवेळी जितू चव्हाण आणि रोहन चव्हाण यांनी योजित कटानुसार पवन पवार त्यांचे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला त्यामुळे आरोपींवर कठोर कथुर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी उपस्थितांनी केली आहे परवाच्या दिवशी नालेगाव येथील म्युनिसिपल कॉलनीत जी घटना घडली त्या घटनेची फक्त एक बाजू तुम्हाला दिसली दुसरी बाजू तुम्हाला दिसलेली नाही आहे तुम्हाला जे ते दिसलंय तर तोडफोड करताना फक्त गाड्या दिसलेल्या आहेत कुठल्याही दरवाज्याच्या आत कोणी गेलेलं दिसलं नाही आहे फक्त गाड्या गाड्यांची सुद्धा तोडफोड अशी केलेली नाही आहे फक्त त्यांच्याकडे काय होतं तर एक लाकडी फक्त काठ्या होत्या बाकी कुठलंही हत्यार नव्हतं जर तसं पाहिलं तर दुसरी बाजू जर बघितली तर त्याच्यामध्ये असं दिसतं का मारहाण म्हणजे जे यांनी केलेली आहे की रोहन चव्हाण आणि जितेंद्र चव्हाण यांनी जी मारहाण केली आमच्या मुलांवर तर ते मुलं आज सिव्हिलमध्ये हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे जर यांना खरंच मारहाण झाली असती तर तो व्यक्ती पोतवाली पोलीस स्टेशन अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर आहे दोन मिनिटाच्या अंतरावर सिव्हिल पाच मिनिटाच्या अंतरावर आहे पण तो पंधरा मिनिटाच्या अंतरावर एसपी ऑफिसला आला बरं आला तर आला तो तिथून आला तो नीटनेटका होता पण इथं आल्यावर जर बघितलं तर तसं त्याला चार लोक धरून घ्यावे अशा परिस्थितीत तो वागत होता म्हणजे याचा अर्थ असा झालेला आहे कि याच्या मागचं जे कारण बघितलं तर ह्या लोकांनी आधी आमच्या मुलांवर मारहाण केलेली आहे त्याच्या प्रत्युत्तर म्हणून आम्ही फक्त त्यांच्या गाड्या तोडलेल्या आहेत आणि जर आता आम्ही एस ऑफिस म्हणजे एस साहेबांना निवेदन देण्या देण्याकरता आलो असता एस पी साहेब कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेले पण ऍडिशनल साहेब भेटले ऍडिशनल साहेबांनी एवढी ग्वाही दिली की आम्हाला याच्यातलं माहिती आहे कारण त्यांच्याकडे कुठेतरी धागेदोरे निश्चितच लागलेले आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक छोटी छोटी गोष्ट आज आम्ही नाही सांगू शकत पण ज्या मुलांवर त्यांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू केली त्याच्यातले बरेचसे मुलं हे कोणी पुण्याला होतं कोणी केमोसाठी बाहेरगावी होतं आणि जर साहेबांना मी तेच सांगितलं की जर असं खोटे गुन्हे जर दाखल होत असेल तर निश्चितच या मुलांचं नाव काढावं नाहीतर याच्यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन करू कारण काही हे मोगलाही माजलेली नाहीये सावकारकी व्यवसायातनं जर तुम्ही आमच्यावर दहशत करत असाल आणि आमच्या सणांच्या आड येत असल तर ती खपून घेतल्या जाणार नाही दोन दिवसापूर्वी नगर शहरामध्ये काही न्यूज व्हायरल होत ते पण ती न्यूज नसून ती फक्त नाण्याची एक बाजू आहे तो तो जो हल्ला दाखवून झाला एवढा प्रचंड मोठा हल्ला झाला आम्ही सगळे जखमी झालो आमच्यावर मोठं संकट आलं आम्हाला पोलीस संरक्षण द्यावं या प्रकारची मागणी रोहन चव्हाण जी यांनी जी केलेली आहे ती सरासरी या ठिकाणी कुठतरी डाऊट क्लिअर करते कारण त्यांनी दाखवताना नाण्याची केवळ एक बाजू दाखवली आहे त्यांनी जे दोन त्याच्या ते हल्ला होण्याच्या दोन तीन दिवस अगोदर जी लक्ष्मी आईची यात्रा होती त्या यात्रा मध्ये त्यांनी खोड घालायचा प्रयत्न केला देवी तरात आडवण्याचा प्रयत्न केला त्याला गा, गाड्या आडव्या लावल्या गाड्या आडव्या लावल्यात नाही तर काय करायचं ते करून घ्या आम्ही काढत नाही गाड्या लेडीज त्या टाइम लेडीज येतो होत्या लेडीज त्यांना मज्जाव केला म्हणले की तुम्ही तुम्ही या गोष्टी करू नका आता ती वेळ नाहीये पण कुठे कुठे त्यांनी त्या ठिकाणी गांभीर्य बाळगला नाही सण हे उत्सव देवीची यात्रा त्यांनी या ठिकाणी गांभीर्य बाळगलं नसताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी ज्यांना जे खोड घालायची होती त्यांनी ती केली ते हे सगळं झाल्यानंतर सुद्धा त्यांनी जी सीसी फुटेज त्या सगळ्या गोष्टी पण त्याआधी त्यांनी काय कृत्य केलं हे आतापर्यंत कोणाला त्यांनी दाखवलं नाही याआधी आज आज आमचे दोन मित्र या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे त्यातल्या एका एकाची परिस्थिती नाजूक आहे त्यांच्या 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 अंगावर वार झालेली आहेत इथं या गोष्टी कोणालाही त्या गोष्टी माहिती जास्त माहिती माहिती नाहीये ते कसल्यामुळं दिन, कारण ते सीसी फुटेज मध्ये नसल्यामुळं म्हणजे या त्यांनी एक प्लॅन आखलेला आहे की आपण जो गुन्हा आहे तो करायचा आणि त्यानंतर सीसी फुटेज मध्ये येऊन बसायचं आणि सी सी मध्ये हे बाकीचे मुलं आल्यानंतर यांच्यावर खोटे खोटे नाटक कोणी दाखल करायचे याआधी पण तीन ते चार वेळा माणूस फक्त त्यांच्या घरापासून जरी गेला तरी त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल जो माणूस नगरमध्ये नाही जो माणूस त्या त्या ठिकाणी त्या परिसरात नाही त्या माणसाचे देखील गुन्ह्यामध्ये नाव घ्यायच्या गुन्ह्यामध्ये अडकवायचे त्यांच्यावर निवेदन द्यायचे त्यांच्यावर कारवाई करायला लावायच्या हे खोटे नाटे गुन्हे दाखवून या लोकांनी त्या ठिकाणी म्युनिसिपल कॉलनी मध्ये उपमत माजवलेलं आहे तर या ठिकाणी आमची एवढीच मागणी आहे की निपक्ष न्याय होऊन सगळ्या गोष्टी ज्या आहे ज्या खऱ्या खऱ्या गोष्टी आहेत आणि ज्यांचे खोटे खोटे नावं घेतले त्या सगळ्यांना न्याय मिळावा हीच आमची मागणी आणि हे जर नाही झालं ना तर ह्यापेक्षा मोठं जन आंदोलन या ठिकाणी एसपी कार्यालयावर करते नाही